कमळी मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता प्रिन्सिपल सरांनी तर कमळीला फेल म्हणून घोषित केलेलं असतं. याचा प्रचंड धक्का कमळीला बसलेला असतो. ऋषी प्रिन्सिपल सरांना म्हणतो की सर, या पेपरमध्ये नक्कीच काहीतरी गफलत झालेली आहे. हे अक्षर कमळीचं नाहीच आहे. एक स्टुडंट या नात्याने मला तिचं अक्षर चांगलं माहिती आहे. त्यानंतर प्रिन्सिपल सर म्हणतात की ऋषी सर, तुम्हाला काय म्हणायचं आहे? आपल्या स्टाफवर तुम्ही अविश्वास दाखवत आहात आणि या स्टुडंटवर, आत्ता आलेल्या फ्रेशर स्टुडंटवर तुम्ही एवढा विश्वास कसा काय दाखवू शकताय? त्यानंतर ऋषी म्हणतो की नाही सर, आपल्या स्टाफवर माझा पूर्ण विश्वास आहे, पण ही उत्तरपत्रिका कोणीतरी बदलली आहे आणि त्याच्यामुळे कमळी नापास झालेली आहे आणि कमळी ही खूप स्कॉलर विद्यार्थिनी आहे, ती फेल होऊ शकत नाही आहे. तर माझी अशी तुम्हाला विनंती आहे की कमळीला री एक्झाम म्हणजे पुन्हा परीक्षेला बसण्याची परवानगी मिळावी. आणि मग नाईलाजाने प्रिन्सिपल सर कमळीला पुन्हा परीक्षा देण्याची परवानगी देतात. परंतु प्रिन्सिपल सर हे स्वतः कामिनीबरोबर मिळालेले असतात. कामिनी त्यांना सांगते आहे की आता खूप अवघड पेपर काढायचा आहे आणि ज्यामध्ये कमळी पुन्हा नापास होईल, हे सगळं तुमच्याच हातात आहे. काय आता कमळी पुन्हा फेल होणार का पास होणार हे पाहणं खूप रंजक.